आरोग्यासाठी फायदेशीर असल्याचे कॅफेच्या मालकांनी सांगितले. तरुणाईसाठी आणि चहाप्रेमींना वेगळा अनुभव देणारा हा कॅफे लवकरच परिसरात
हा जो आदिल जो आहे हा शून्यातनं विश्व निर्माण करतो तसा आहे. आमच्या इकडे दहा बाय दहाच्या खोलीमध्ये त्याच्या वडिलांनी रिक्षा चालवून.
कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कॅफेचे खास वैशिष्ट्य म्हणजे इथला चहा. कॅफेमध्ये दिला जाणारा चहा मधासह तयार केला जातो.
यहाँ पे ये कौसर बाग कॅफे जो है वो आज इसका उद्घाटन हुआ है.
नमस्कार. कोंढवा येथील कौसर बागमध्ये कौसर बाग कॅफे या नावाने एक नवीन कॅफे नुकताच सुरू झाला आहे. या कॅफेच्या भव्य उद्घाटन सोहळ्यास अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. आमदार चेतन तुपे पाटील, आमदार सुनील कांबळे, माजी आमदार रवींद्र धंगेकर, सुधीर आल्हाट, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, उपाध्यक्ष काशिफ सय्यद, नाना लोणकर, डॅनियल लांडगे, हसीना इनामदार तसेच काँग्रेसचे शोएब इनामदार आदी मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कॅफेचे खास वैशिष्ट्य म्हणजे इथला चहा. कॅफेमध्ये दिला जाणारा चहा मधासह तयार केला जातो, जो आरोग्यासाठी फायदेशीर असल्याचे कॅफेच्या मालकांनी सांगितले. तरुणाईसाठी आणि चहाप्रेमींना वेगळा अनुभव देणारा हा कॅफे लवकरच परिसरातील एक लोकप्रिय ठिकाण ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. पहा काय म्हणाले मान्यवर.
नमस्कार, आज आपण पुणे शहरातील कोंढवा या भागात आलेलो आहोत. याच ठिकाणी कौसर बाग कॅफे एका कॅफेचं उद्घाटन या ठिकाणी झा- अ, काही वेळात होणार आहे. त्याच कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी आपल्याबरोबर भाजप अ, चे पुणे शहर उपाध्यक्ष आणि वरिष्ठ नेते व माहिती अधिकार कार्यकर्ते सुधीरजी आल्हाट आपल्याबरोबर आहेत. ना खाऊंगा ना खाने दूंगा फेम आणि ज्यांनी वाजवला सगळ्यांचा गेम हे आपल्याबरोबर आहेत. नेमकं जाणून घेऊया नेमकं त्यांचं काय ह्या उद्घाटन प्रसंगी सांगणं आहे, म्हणणं आहे, ऐ- ऐकून घ्या त्यांच्याकडून.
नमस्कार. या कौसर बाग कॅफे जो केलेला आहे तो आमच्या नरवीर तानाजीवाडीमधील एक आदिल शेख आणि त्याच्या तीन मित्रांनी, एक अजीम खान, मोसीम आणि आसिफ या तिघा मित्रांनी केलेला आहे. हा जो आदिल जो आहे हा शून्यातनं विश्व निर्माण करतो तसा आहे. आमच्या इकडे दहा बाय दहाच्या खोलीमध्ये त्याच्या वडिलांनी रिक्षा चालवून आजपर्यंत त्यांचा संसाराचा गाडा हाकला, परंतु आदिल जसा वयात आला तसं त्यांनी एक सुंदर असं नगरी स्वतःची उभी केली. आमच्या नत्तावाडीच्या चौकामध्ये एक त्यांनी दुकान उक- उभं केलं. ते दुकान इतकं सुंदर चालतं, म्हणजे त्या दुकानामध्ये गर्दीच गर्दी असती. त्या निमित्तानं ते- त्यांनी त्या द- धंद्याचं चांगला चालला म्हणून त्यांनी आता कोंड्या कोंड्या ठिकाणी ठिकाणी कोंढव्यासारख्या ठिकाणी एवढं मोठं कॅफे बांधलं. त्या कॅफेमध्ये म्हणजे कॅफे जो च- चालू करणार आहे, माझी तर अशी इच्छा आहे की ह्या कॅफेच्या जागी याचं मोठं रेस्टॉरंट व्हावं पुढं, अशी या आदिलला माझ्या शुभेच्छा आहेत. आदिल आदिलनी खूप मोठं म्हणजे आदिल आणि ह्या चार मित्रांनी जे पाऊल उचललेलं आहे त्याला माझ्या भारतीय जनता पार्टी मतदारसंघ, सुधीर रामचंद्र आल्हाट परिवार आणि आमच्या नरवीर तानाजीवाडी ग्रामस्थांकडनं आदिलला शुभेच्छा आहेत.
असाच आदिलची उत्तरोत्तर प्र-, प्र-, प्रगती हो आणि या कौसरबाग कॅफेचं फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये रूपांतर हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
याच सोबतीला आपल्याबरोबर सामाजिक कार्यकर्ते व शासकीय ऑडिटर मुराद इनामदार हे आपल्याबरोबर आहेत. ह्या कार्यक्रमासाठी त्यांना, अ, ते शुभेच्छा देण्याकरिता आलेले आहेत. जाणून घ्या त्यांचं काय म्हणणं.
अ, मी ह्या के बी सीला शुभेच्छा देण्यासाठी आलो, कारण की आदिल हा फार कमी याच्यात अ, उंच झेप घेणारा मुलगा पुढं दिसतोय आणि फार कष्टातून इथपर्यंत त्यांनी त्याचं कार्य सिद्ध केलं आहे. हे के बी सी हॉटेल टाकून कौसरबाग अ, अ, कौसरबाग कॅफे म्हणून खूप छान आता त्यांनी चालू केलं आहे. त्याबद्दल माझ्या त्याला पुढं अ, वाटचालीस, यशस्वी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
कौसरबाग कॅफे या नवीन दालनाचा शुभेच्छा देण्याकरिता आपल्याबरोबर या ठिकाणी कॅन्टोन्मेंट मतदारसंघाचे आमदार श्री सुनीलजी कांबळे स्व-, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचं काय म्हणणं आहे.
आता या भागात आमचे मित्र यांनी या क- कौसर बागेत कौसर कॅफे नावाने जी लोकांना सुविधा उपलब्ध करून दिली, तर ते हे कॉफीच्या दुकानाच्या माध्यमातून इतरही त्यांनी लक्ष दिलं पाहिजे थोडं आमच्याबरोबर. जसं आम्ही सामाजिक कामात असतो तर व्यवसायात बी त्यांची प्रगती व्हावी अशी शुभेच्छा देतो आणि पुढच्या काळात सामाजिक कामातही लक्ष देतील अशी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांच्या या व्यवसायाला हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
कौसरबाग कॅफे या नवीन कॅफेच्या उद्घाटनाकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे पुणे शहर उपाध्यक्ष काशिफ सय्यद आपल्या बरोबर आहेत. जाणूया त्यांची काय माहिती.
अस्सलाम वालेकुम. अ, पहले तो मैं आदिल भाई और मोहसिन भाई को अ, बहुत बहुत मुबारकबाद दूंगा उनके नए कैफ़े कौसर बाग कैफ़े के लिए, जो कि कौसर बाग में अ, अ, है। यहाँ पे आप कौसर बाग जो है वो पूना का दिल कहा जाता है, कोंढवा का भी दिल कहा जाता है। और अ, आप देखेंगे तो काफ़ी सुहाना मौसम है और काफ़ी चहल पहल वाली जगह है। यहाँ पे ये कौसर बाग कैफ़े जो है वो आज इसका उद्घाटन हुआ है. मैं मोहसिन भाई को और आदिल भाई को अ, बहुत बहुत मुबारकबाद दूंगा और अ, अल्लाह उनकी बिजनेस में बरकत दे, उनके होटल को और बड़ा करे. और अल्हम्दुलिल्लाह कौसरबाग एक ऐसी जगह है, यहाँ से हर किसी को बरकत मिलती है. हमने हमारी ज़िंदगी की शुरुआत भी कौसरबाग से ही किया. अल्हम्दुलिल्लाह ये हर किसी को बरकत दे के आगे बढ़ाती है. वैसा ही इंशाअल्लाह मोहसिन भाई और आदिल भाई के साथ भी होगा. ऐसे आने वाले दिनों में वो ऐसे अ, हज़ारों होटल्स खोले और अल्लाह उनको तरक्की दे.
या उद्घाटन प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट चे pune शहराध्यक्ष प्रशांत जगताप आपल्याबरोबर आहे. ते शुभेच्छा देण्याकरिता या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. जाणून घ्या त्यांची माहिती.
अ, आमचे सहकारी मित्र आदिलभाई शेख यांच्या के बी सी अर्थात कौसरबाग कॅफे या कॅफेच्या उद्घाटन प्रसंगी आम्ही सगळे उपस्थित आहोत. सर्वप्रथम आदिलभाईंना, त्यांच्या परिवाराला या कॅफेच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्याचं उद्घाटन झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. वास्तविक पाहता आमच्या नेत्या आणि बारामती लोकसभा मतदारसंघाचे खासदार सो सुप्रियाताई सुळे ह्या उद्घाटनाकरता येणार होत्या, अ, पण एक एमर्जन्सी आल्यामुळं एका ठिकाणी त्यांना अर्जंट व्हिजिटला जावं लागत असल्यामुळे त्या येऊ शकल्या नाहीत. पण त्यांनी मला उद्घाटनाकरता पाठवलं आणि मी आणि माननीय रवींद्रजी धंगेकर, जे माजी आमदार आहेत कसब्याचे, त्यांनी उद्घाटन केलेले. सुप्रियाताईंनी शब्द दिला आहे की येणारं अधिवेशन संपलं म्हणजे एकवीस ऑगस्टला लोकसभेचं अधिवेशन संपेल, त्याच्यानंतर अ, सुप्रियाताई मला, आमचे मित्र आसिफभाई असेल, शोएबभाई असेल, या सगळ्यांना घेऊन या हॉटेलमध्ये चहा घ्यायला येतील. हा चहा त्यांनी घ्यावा असा माझा त्यांना आग्रह राहील, कारण की या चहामध्ये म्हणजे पुण्यातच नाही कुठेही चहामध्ये जनरली हनी मिसळलं जात नाही, म्हणजे मध मिसळलं जात नाही, पण याच्यामध्ये मधाचा चहा दिला जातो. त्याच्यामुळं आरोग्यासाठी हा चहा खूप महत्त्वाचा आहे. हा चहा घेऊन इथल्या लोकांना एक चांगला शुभ संदेश देण्याचा आमचा प्रयत्न राहील. मी तर हा चहा घेतला, आपण सुद्धा या ठिकाणी कौसरबाग कॅफेच्या चहाला नक्की यावं अशीच विनंती करतो. धन्यवाद.
आपल्याबरोबर काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक विभागाचे सोशल मीडिया या सेलचे प्रदेशाध्यक्ष शोएब इनामदार आपल्याबरोबर आहेत. त्यांची जाणून घ्या काय म्हणणं आहे या उद्घाटन प्रसंगी.
या आपल्या कोंढवा परिसरामध्ये आमचे बंधू आदिलभाई शेख आणि मोहसिनभाई यांची संयुक्तपणे कौसरबाग कॅफेचं येथे आज अ, उद्घाटन झालेलं आहे आणि या कौसरबाग कॅफेला मी मनापासून शुभेच्छा देतो. आपण जर नावामध्ये बघितलं तर के बी सी म्हणजे कोण बनेगा करोडपती, तर येथे चहा पिणारा आणि चहा पाजणारा दोघेही नक्कीच करोडपती हो- होतील अशी ही जागा आहे, अशा मी शुभेच्छा देतो. आणि या भागामध्ये चहा पिणाऱ्यांची संख्या निश्चितपणे जास्त आहे. अतिशय चांग चांगल्या दर्जाचं आणि आरोग्याला चांगला असा चहा येथे मिळतो. माझी सर्वांना विनंती आहे की आपण येथे घेऊन येथे येऊन नक्कीच चहाचा आस्वाद घ्यावा आणि आपल्या आरोग्यवर्धक चहा प्यावा अशी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
या उद्घाटन निमित्त अनेक मान्यवरांनी या ठिकाणी हजेरी लावलेली आहे आणि अत्यंत सुरेख ह्या अ, कौसरबाग कॅफे या नवीन दालनाचे उद्घाटन संपन्न झालेले आहे. याच ठिकाणी आपण थांबूया आणि नक्की मी आपल्या सर्वांना सांगेल की या ठिकाणी आपण चहा प्यायला नक्की आवर्जून भेट द्या. मी होतो आपला मित्र टाईम्स ऑफ महाराष्ट्र या चॅनलचा संपादक मुजम्मिल शेख.